घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सुमित्रा आता घरी आलेली आहे. सुमित्रा घरी आल्यामुळे आता मात्र इकडे आजी तिला विचारले ते काय ग, काय झालं, काय झालं? यावरती मग मात्र आता सुमित्रा सांगायला लागते की आई अगं मी तिकडे गेले होते, मी गेले होते पण त्यावेळेला आता मात्र मला या सगळ्यामध्ये ऋषिकेशने ओवीला काही भेटू दिलं नाही. आजी म्हणते काय अगं इतका तो निर्दयी ठरला? यावरती सुमित्रा म्हणते तो निर्दयी नाहीये, मी निर्दयी ठरले. यावरती आजी म्हणायला लागते तू निर्दयी? आणि तू कशी काय ग निर्दयी? तू तर तुला समजल्या समजल्या धावत पळत त्याला भेटायला गेलीस ना तिला भेटायला. यावरती मग मात्र सुमित्रा म्हणते आई मी धावत पळत भेटायला गेले पण त्याआधी काय अवस्था झाली तुला माहिती आहे? म्हणजे ओवीला पैसे नव्हते हे करण्यासाठी, ट्रीटमेंटसाठी पैसे नव्हते. जानकी सगळ्यांकडे भिका मागत होती. ओवीला नेण्यासाठी ऋषिकेश जागेवरती नव्हता, ऋषिकेश जागेवरती नव्हता आणि त्याने त्यांनी या सगळ्यामध्ये त्याला कुणीतरी तिकडे आता मी त्याला या सगळ्यामध्ये आता मी काय बोलू, मी तोंडावरती आपटले. तुला माहिती आहे का आई, अगं या सगळ्यामध्ये तिने फोन केला होता पैशासाठी. पैशासाठी फोन केल्यावरती ऐश्वर्याने फोन उचलला आणि ऐश्वर्याने मला आता एकदम चुकीचं सांगितलं, माझी दिशाभूल केली की जानकी या सगळ्यामध्ये पैशाची हपरी आहे, पैसा तिला हवा आहे, या पैशासाठी ती इकडे आली होती आणि तिने सांगितलं की माझ्या वाटणीचे पैसे मला द्या. इतकं चुकीचं नरेटिव्ह कुणी सेट सेट करतं का? हे सगळं ऐश्वर्याने केलेलं आहे. आजी म्हणते अगं ती बोलली असेल तसं. सुमित्रा म्हणते बिलकुल नाही, एका आईला जर आपल्या मुलीसाठी पैशाची गरज आहे तर ती आपला हक्क आणि हे सगळं नाही बोलणार. तिने नक्की आणि जानकीसारखी बाई तर नक्कीच बोलणार नाही. तिने या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना ऐश्वर्यानी, मला ते अजिबात पटलेलं नाही आहे. आज ऐश्वर्यामुळे माझी मान तिकडे झुकली आणि ऋषिकेशची काहीच चुकी नाही आहे. ऋषिकेश बरोबर आहे. जर का आपल्या मुलीच्या इलाजासाठी एक बाई पैसे देत नसेल आणि त्या उपर बायकोला सांगत असेल की तू माझ्यासाठी मेलीस किंवा तुला ओवीची शपथ आहे, पुन्हा मला फोन करू नकोस, तर कोणी काय करणार? हे बरोबर आहे, ते त्याचं वागणं बरोबर आहे, मी चुकलेली आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता सुमित्रा रडायला लागते. आजी विचार करते नाही नाही, आज या सुमित्राला या सगळ्यामध्ये समजवणं काही आपल्या हातातली गोष्ट नाही आहे. ही सुमित्रा आज खूप चिडलेली आहे आणि ही सुमित्रा आता मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला काही ऐकणार नाही. असं म्हणत इकडे आता आजी गप्प बसते. तोपर्यंत ओवीला घेऊन आता ऋषिकेश घरी आलेला असतो. जेव्हा ओवीला घेऊन ऋषिकेश घरी येतो त्यावेळेला जानकी त्याला बोलायला लागते, हे बघा मला असं वाटतंय की तुम्ही ना आईंसोबत जे वागलात ना ते एका मुलाने आईसोबत वागण्याचं होतं.
पण आज आज तुम्ही जे काही वागताय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. एका आजीला नातीची भेट घ्यायला द्या. तुम्ही असं त्यांच्यासोबत चुकीचं वागू नका. प्लीज प्लीज, मी तुमच्या पाया पडते. असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, नाही, माणूस म्हणून माणसाशी कसं वागावं हे जर का बेसिक ज्ञान त्या बाईला नसेल तर सुमित्रा रणदिवे ह्या इतके वर्ष होऊन सुद्धा, या सगळ्यामध्ये इतक्या वयाने होऊन सुद्धा काय उपयोग काय त्यांचा, असं म्हणत आता मात्र चिडलेला ऋषिकेश जानकीचं काही ऐकायला तयार नसतो. पण जानकीच्या डोक्यामध्ये असतं काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या दोघांच्या मधला दुरावा दूर करेन आणि या सगळ्याचं कारण असलेल्या ऐश्वर्याला मला संधी मिळालीच आहे तर मी या सगळ्यामध्ये आईंना जाऊन हे सगळं सत्य सांगणार. सुमित्रा निश्चय म्हणजे इकडे जानकीने निश्चय केलेला असतो. तोपर्यंत ऐश्वर्याला आजीने सांगितलं असतं, ती सुमित्रा माझं काही ऐकत नाही आहे हां, आणि ती खूप हायपर झाले, ती बघ तुझ्या हातातनं निघून कधी जाईल तुला कळायचं पण नाही आहे, लवकरात लवकर तिला पुन्हा वटणीवरती आण. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या येते आणि आई खरंच तुम्ही चुकलात, तुम्ही चुकलात हा, म्हणजे कसं बघायला गेलं तर तुम्ही ऋषिकेश दादांकडे जाऊन चुकलात. अहो ज्या बाईने आपल्याला या सगळ्यामध्ये नानांना एवढा सगळा त्रास दिला, नानांना शिड्यांवरून ढकललं आणि त्या बाईच्या इकडे तुम्ही जाऊन तिच्या मुलीची चौकशी करताय. यावरती चिडलेली सुमित्रा म्हणते, खबरदार ऐश्वर्या, खबरदार, एकही शब्द बोलू नकोस. आज ना तुझ्यामुळे मला ही अवस्था आली, तुझ्यामुळे मला ओवीला भेटता नाही आलं, तुझ्यामुळे मी आज तोंडावरती पडले, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, तू जे काही वागलीस ना त्यामुळे घडलंय. आता या सगळ्यामध्ये मी तुला सोडणार नाही. तू माझी दिशाभूल केलीस आणि मला सांगितलंस की जानकीने पैशासाठी हे सगळं केलंय, बाद झालं. मी तुझं कोणतंही म्हणणं ऐकणार नाही ना तुझं कोणतंही बोलणं ऐकणार. ऐश्वर्या, याची शिक्षा तुला भोगावीच लागेल. मी या सगळ्यामध्ये तुला आता तुला आता या सगळ्यामध्ये मी धडा शिकवणार आहे, पण त्याआधी मला नानांसोबत बोलायलाच पाहिजे. आज काय परिस्थिती ओढावले, ती परिस्थिती जानकीमुळे ओढावले, तुझ्यामुळे ओढावले, हे सत्य आता मला एकदम धुंदळं वाटायला लागले. मला वाटायला लागले काहीतरी गडबड आहे. जर का तू इतकी दिशाभूल फोनवरती करू शकतेस, तू बाई काहीही करू शकतेस ग, असं म्हणत चिडलेली सुमित्रा तिकडून निघून जाते आणि ती विचार करते, आज काही झालं तरी नानासाहेबांसोबत बोलल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मी नानासाहेबांसोबत बोलणार, त्यांना विचारणार आणि त्यांना विचारूनच या सगळ्यामध्ये मग पुढचं पाऊल टाकणार. ऐश्वर्या गडबडलेली असते. आता काय करू, जर का या बाईला सत्य समजलं तर माझं काही खरं नाही, असा विचार करत ऐश्वर्या गडबडते. सुमित्रा नानांकडे येते आणि ती नानांना सांगायला लागते, मला ना ऐश्वर्यावरती खूप मोठा डाऊट आहे. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने जे काही केलं ना ते खूप भयानक होतं. आपली ओवी या सगळ्यामध्ये आता मात्र हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. ओवीच्या बाबतीत जे काही ऐश्वर्याने घडवून आणलं ते पूर्णपणे चुकीचं होतं आणि मी पण चुकले. जानकीने पैशासाठी मला फोन केला होता.
तिला पैसे हवे होते ओवीच्या उपचारासाठी, म्हणून तिने मला कॉल केला, पण मी मी करंटीने तिचा कॉल पण नाही घेतला आणि दुसऱ्यांदा घेऊन तिला सांगितलं की तू माझ्यासाठी मेलीस. आणि याचाच फा असा गोंधळ झाला की या सगळ्यामध्ये आता मात्र जानकीने गैरसमज करून घेतला आणि आता तिला पैशाची व्यवस्थासुद्धा करता नाही आली. माझंच चुकलं, मी ऋषिकेशच्या इथे भेटायला गेले होते जानकीला, म्हणजे ओवीला आपल्या, पण ऋषिकेशने मला भेटू दिलंच नाही. ऋषिकेशने मला परस्पर तिकडून बाहेर हकलून काढलं, त्याने मला ओवीला भेटायला दिलं नाही. यावरती नाना खूप चिडतात. ओवी ओवी ओवी, नाना हायपर होतात. सुमित्रा म्हणते तुम्ही शांत व्हा. यावरती नानांचा एकच जयघोष चालू होतो, ओवी ओवी. आता नानांना ओवीला भेटायचं असतं. नाना विचार करतात जर का हीच संधी आहे ऋषिकेश आणि जानकी यांना भेटायची, मी जर का आत्ताच्या घडीला ओवीला भेटण्यासाठी हट्ट केला तर माझा हा हट्ट नक्कीच पूर्ण होऊ शकतो आणि याचा ऐश्वर्याला तसा संशय पण येणार नाही. त्यामुळे ओवीच्या निमित्ताने मला त्या तिघांची भेट घेता येईल आणि त्यानंतरच पुढे काय करायचं हे मला ठरवता येईल. म्हणून नाना हट्टाला पेटतात आणि ओवी ओवी असं आता बोलणी करायला लागतात. नाना इकडे ओवी ओवी म्हणायला लागतात. सुमित्रा म्हणते काय ओवी बोला ना. यावरती नाना सांगतात ओवी ओवी भेटायचं. मग आता सुमित्रा विचार करते मला आता हे त्यांचा निरोप किमान स इकडे आता ऋषिकेश आणि आता जानकीपर्यंत पोहोचवायला पाहिजे. त्यांना मी सांगते की नानांना भेटायचं आहे, त्या निमित्ताने तरी का होईना ते नानांना भेटू देतील ओवीला आणि मला पण ओवीला बघता येईल. ओवीला भेटण्याची सुमित्राला सुद्धा आता खूप तीव्र इच्छा झालेली असते. काय करू, कसं भेटू, सुमित्राला सुद्धा आता कळत नसतं. त्यातच आता नानासाहेबांनी जो काही निर्णय घेतलाय त्यामुळे सुमित्राला संधीच मिळते. मग सुमित्रा विचार करते मी आता इकडे जानकी आणि ऋषिकेश यांची भेट घेऊन त्यांना हे सत्य सांगते आणि बघूया ते काय म्हणते. मग मात्र इकडे आता सुमित्रा जानकीच्या इकडे येते. जानकीला ती बोलायला लागते, जानकी हे बघ मला तर यांनी भेटून दिलं नाही, माझ्यावरती काही राग असेल ऋषिकेशचा, पण आज नानांना मी जी गोष्ट सांगितली त्यामुळे नाना भलतेच हादरलेत. नानांना ओवीला भेटायचं आहे, काहीही झालं तरी नाना ओवी ओवी असंच म्हणतायत, ओवीला भेटायला घेऊन येशील का तू नानांना? यावरती जानकी सांगते आई मी तुम्हाला कोणतंही वचन देऊ शकत नाही, पण मी यांच्याशी बोलेन, यांना समजवेन. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये नानांची बिलकुल चुकी नाही आहे, नाना या सगळ्यामध्ये निर्दोष आहेत आणि त्यासाठी यांनी आता माझं म्हणणं ऐकलं तर मी नक्कीच न यांना घेऊन म्हणजे ओवीला घेऊन तिकडे येईन, तुम्ही काळजी करू नका. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते मी तुझ्या पुढे हात माझ्याकडून चूक झाली, मला मान्य आहे, मी चुकले, पण तू मोठी बन, तू तरी मोठी बन आणि तू या सगळ्यामध्ये ओवीला घेऊन ये. नानांचा जीव आता वरती खालती होत आहे, त्यांना काहीही झालं तरीसुद्धा ओवीला बघितल्याशिवाय चैन पडणार नाही. त्यामुळे त्यामुळे प्लीज जानकी मी तुझे हात जोडते, प्लीज ओवीला तू घेऊन येशील का? जानकी सांगते आई मी माझ्या परीने पूर्ण ते प्रयत्न करेन.
काहीही झालं तरी ओवीला घेऊन यायची माझी जबाबदारी आहे, पण तरी मी तुम्हाला तसं कोणतं वचन नाही देऊ शकत. मी वचन देऊ शकत नाही, पण मी प्रयत्न करू शकते. असं म्हणत इकडे आता जानकी सुमित्राला प्रयत्न करण्याचा वचन देते आणि आता सुमित्रा विचार करते, जानकीला जमलं तर बरं होईल. मग त्यानंतर जानकी ऋषिकेशकडे येत आणि जानकी ऋषिकेशला ही गोष्ट सांगायला लागते. ती ऋषिकेशला सांगायला लागते, प्लीज प्लीज तुम्ही या सगळ्यामध्ये एकदा एकदा तरी आईंची भेट घ्या, भेट घ्या आणि आता नानांना ओवीला भेटायचं आहे ते तरी बघा, प्लीज मी तुमच्या पाया पडते. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, नानासाहेबांनी तुझ्याकडे बोट दाखवताना विचार नाही न केला, मग आत्ता का त्यांना ओवीची भेट घ्यायची आहे? यावरती आता इकडे जानकी म्हणायला लागते, हे बघा, आईंनी तुम्हाला सावत्र बोलून जरी परक केलं असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र नानांचा काय दोष आहे तुम्ही सांगा. नानांनी काय केलंय तुमच्यासोबत चुकीचं? नानांसोबतच चुकीचं घडलंय. नानांच्या सोबत ज्या काही गोष्टी घडतायत ना त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत आणि म्हणूनच नानांची भेट घेऊन ही एक संधी आहे करण्याची. त्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला ओवीला घेऊन जायचं असेल तर तू जाऊ शकतेस, पण मी जाणार नाही, मला एक हिशोब चुकता करायचा. यावरती जानकी म्हणते, कसला हिशोब, काय बोलताय तुम्ही? यावरती ऋषिकेश सांगतो, ज्या ऐश्वर्या आणि आता ज्या ऐश्वर्यानी सयाजीराव या दोघांनी या दोघांनी मला आता मारण्याचा प्रयत्न केला, मला मारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यावेळेला त्यांनी माझ्या कुटुंबावरती सुद्धा इकडे हल्ला झालाय हे मला जर का समजलं नसतं किंवा मी इथपर्यंत पोहोचलो नसतं तर आता माझ्यासोबत जे काही घडलं असतं ते आता भयानक असतं. त्यामुळे त्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता मात्र त्यांचा बदला घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत ऋषिकेश रागारागात बाहेर पडतात. तोपर्यंत जानकी विचार करते, ऋषिकेश येईपर्यंत मी थांबते, नंतर ओवीला घेऊन मी नानांच्या भेटीला निघते. असा इकडे जानकी विचार करते. तोपर्यंत तावा तावात ऋषिकेश तिकडून निघ. आता बाहेर पडलेला ऋषिकेश तडक ज्यांनी आपल्याला नोकरी दिली त्यांच्या ट्रकमध्ये घुसतो आणि ते म्हणाला का तू? आणि यावरती ऋषिकेश म्हणतो, हो अहो तुम्ही तर मला नोकरी दिलीत ना, आता तीच नोकरीचा दुसरा दिवस आहे माझा. यावर तो माणूस ततपप करायला लागतो. ऋषिकेश म्हणतो, चला पोलीस स्टेशनला चला, आज मी तुम्हाला पोलीस स्टेशनला घेऊनच जायला आलोय, कारण या सगळ्यामध्ये तुम्ही काय केलं तर सयाजीरावांकडून पैसे घेऊन मला मारण्याचा प्लॅन केलात ना, चला या सगळ्याचा सोक्षमोक्ष मी लावतो पोलीस स्टेशनला. मग तो माणूस गडबडतो आणि नाही नाही सयाजीरावांनी मला धमकी दिली होती, या कारणासाठी मी हे सगळं केलं. यावरती ऋषिकेश म्हणतो, ही साक्ष तुम्हाला द्यायची आहे, ती साक्ष दिली नाही तर तुमचा सुद्धा मी असा गेम करेन ना की तुम्हाला या सगळ्यामध्ये बाहेर पडता मुश्किल होईल. मग तो माणूस ततपप करतो, तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये त्याच्या विरुद्ध नक्षी नक्कीच साक्ष देईन, असं तो आता म्हणायला लागतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश तिकडून निघतो, तडक तो आता धडा शिकवण्यासाठी तिथून बाहेर पडतो. आता ओवीला घेऊन जानकी इकडे आता आशीर्वाद बंगल्यामध्ये येते. ओवी आता या सगळ्यामध्ये खूपच खुश होते. ओवीला पाहून इकडे सौमित्र खुश होतो आणि ओवी ओवी तू आलीस असं म्हणायला लागतो. त्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र खुश होतो आणि आजीचा चेहरा पडतो. आजी म्हणते, ही बया इथं कशाला आले? यावरती आता मात्र चिडलेली सुमित्रा बोलायला लागते की या सगळ्यामध्ये ओवी या घरची नात आहे. हे बघ, माझा राग फक्त आणि फक्त जानकीवरती आहे आणि त्यासुद्धा रागाचं मला आता सूड न शेंडा काहीच कळत नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सत्याचा जोपर्यंत शोध लागत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आहे. आणि तो राग जानकीवरचा असला तरी तो राग ओवीवरती मी बिलकुल काढणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा ओवीला न्याय मिळालाच पाहिजे. ओवी या घरची सून आहे आणि नाना ओवी या घरची नात आहे आणि नानासाहेबांना या सगळ्यामध्ये तिची भेट जर घ्यायची असेल तर मात्र आता ओवीची भेट घेण्यापासून त्यांना कुणी थांबू शकत नाही. आई तू पण नाही, तू या घरात पाहुणी आहेस ना, पाहुण्यासारखी राहा. परत या घराच्या कामामध्ये काही इंटरफेअर केलास तर गाठ माझ्याशी आहे. सुमित्राने आता खूप मोठा पवित्रा घेतलेला असतो. तोपर्यंत आजी विचार करते, वा वा काय सुमित्रा, चांगलंच चाललंय ग तुझं. यावरती आता इकडे अवंतिका पण खुश होते. ओवी आली, ओवी आली. तोपर्यंत जानकी विचार करते की मी नानांच्या रूममध्ये जाऊन येते, नानांची भेट घेते. मग ओवीला घेऊन जानकी आता नानांकडे निघणार तोपर्यंत सुमित्रा म्हणते, थांब दोन मिनटं, इथे मी जानकी ओवीसोबत बोलते. असं म्हटल्यावरती जानकी एकटीच नानांच्या खोलीत येते. नानांच्या खोलीत जानकी आल्यावरती नाना नाना बरे आहात ना तुम्ही, असं ती नानांना विचारायला लागते. त्यावरती नाना आता जानकीला ऐश्वर्याने मारलं, ऐश्वर्याने हात पिरगळला हे आता ओरडून ओरडून म्हणजे त्यांचा प्रयत्न करून सांगायला लागतात आणि तू या घरात परत ये, त्याशिवाय या घराची धुरा नीट होणार नाहीये. सुमित्राला हकलून टाक या घरातून, सुमित्रा या घरची कीड आहे. तोपर्यंत चिडलेली जानकी आता ताबडतोब तिकडे असते तोपर्यंत सु ऐश्वर्या येते आणि चल इथून बाहेर हो, नानांच्या खोलीत तुला थारा नाही आहे असं म्हणत जानकीला तिकडून हकलायला लागते. जानकी तिचा हात चांगलाच पिरगळते आणि चल तूच चालती हो, नानांवरती हल्ला करताना तुला लाज नाही का वाटली, चालती होई असं म्हणायला लागल्यावरती सुमित्रा म्हणते, काय ग, काय आहे हे सगळं ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, आई काही नाही, ही हिच्या मनाने काहीतरी आता मात्र करून सांगते आहे. मला हिचं म्हणणं काही कळत नाही ना हिचं म्हणणं मला पटत आहे. ही वेड्यासारखी काहीतरी मला या सगळ्यामध्ये अडकवते. यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, खबरदार खबरदार, नानासाहेब कधीच खोटं बोलणार नाहीत. ऐश्वर्या काय आहे हे सगळं? नानासाहेब म्हणतात, ऐश्वर्या सुमित्रा दोघी चालत्यावा, दोघी चालत्यावा असं म्हणत नानासाहेब जिद्दीला पेटतात.
जानकीने ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवलाय. इकडे नानासाहेबांनी इकडे सुमित्राला पण हाकलायची कमी नाही केलेली आहे. आता या सगळ्यामध्ये सत्य कसं समोर येणार पाहणं फारच रंजक.